Republic Maharashtra न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूया बातमीपत्र विस्ताराने. महावितरणच्या थ्री फेस जोडणीसाठी संजय हळनोर यांची महावितरणकडे पायपीट. संजय हळनोर यांनी महावितरण कंपनीकडे घरची घरगुती गिरणी चालवण्यासाठी थ्री फेस जोडणीकरिता अर्ज केला होता. मागील महिन्यात केलेल्या अर्जाची अद्यापही दखल घेण्यात आली नाही. अर्जामध्ये नमूद केल्याप्रमाणे त्यांनी अनेक व्यथा आपल्या या अर्जाच्या माध्यमातून मांडल्या आहेत. ज्या पद्धतीने त्या कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून कशा पद्धतीची हेळसांड त्यांची होत आहे, त्यांची कशा पद्धतीची दिशाभूल होत आहे, याचाही उल्लेख त्यांनी या अर्जामध्ये केला आहे. लागणारा शुल्क भरल्यानंतर देखील विद्युत वितरण कंपनीकडून कुठल्याही प्रकारची थ्री फेस जोडणी त्यांना करून देण्यात आलेली नाही. या विषयाला अनुसरून त्यांनी महावितरण कंपनीकडे विनंती केली आहे की थ्री फेस कनेक्शनची जोडणी करून देण्यात यावी, अन्यथा दिनांक 21 तारखेपासून जिल्हाधिकारी कार्यालय, छत्रपती संभाजीनगर येथे ते दगडी जाते घेऊन आंदोलन करण्यात येणार असल्याची माहिती त्यांनी निवेदनाच्या माध्यमातून दिली आहे. याबद्दल रिपब्लिक महाराष्ट्र न्यूजचा पाहूया विशेष वृत्तांत खास व्हिडिओच्या माध्यमातून.
हा सदरचा पोल, ज्या पोलवरून हॉटेल ग्रँड शिवम लॉजिंग यांना थ्री फेज कनेक्शन देण्यात आलेलं आहे आणि ते त्या थ्री फेजनुसार लाईट बिल बी भरत आहेत आणि त्याचं लाईट बिल माझ्याकडे आहे. आणि ह्या पोलपासून 50 ते 60 फुटावर हे माझं घर आहे. आणि श्रीमती पल्लवी मॅडम, ज्या गारखेड्याच्या कार्यालयात इंजिनियर या पदावर कार्यरत आहेत, त्यांचं मत असं आहे की माझ्या घरापासून 110 मीटरवर, सॉरी, 110 फुटावर थ्री फेज कनेक्शन आहे आणि तो सर्व खर्च तुम्हालाच करावा लागेल आणि तुमच्या दारामधील जो पोल आहे तो पण कुजलेला आहे आणि तो पण तुम्हालाच बदलावा लागेल. आता तुम्ही सदरील व्हिडिओमध्ये पाहू शकता की पोल हा रोडच्या कडेला आहे. जर मॅडमच्या मतानुसार जर हा पोल कुजला आहे, तर एखाद्या प्रवासी वाहनावर हा जर पोल कुजला आणि जर काही ह्या चिकलठाण्याप्रमाणे जीवितहानी झाली तर त्याला जिम्मेदार कोण? जर हा पोल कुजलेला असेल तर ह्या मॅडमनी अद्याप बदललेला का नाही आणि तो खर्च माझ्याकडून का वसूल करण्यात यावा, हा माझा महावितरणला प्रश्न आहे. मी संजय आणोर, गणेशनगर, छत्रपती संभाजीनगर. माझा मोबाईल नंबर आहे 9049592373. थ्री फेजसाठी मी दिनांक 14/6/2025 रोजी 22,420 रुपये कोटेशन भरलेलं आहे आणि आता आज 17/7/2025 आहे आणि सदरच्या ऑनलाईन अर्जामध्ये असं नमूद केलेलं आहे की 4/7/2025पर्यंत मला थ्री फेजची वीज जोडणी करून देण्यात यावी. परंतु मी वारंवार कार्यालयाला चकरा मारल्या, मॅडमला फोन केले, मॅडम एक तर फोन घेत नाही आणि भेटल्या तर मला तेच काम आहे का, आमच्या मागे तर कामे नाहीत का, असे उडवडीचे उत्तर देतात आणि टाळाटाळ करतात. तर माझी विनंती आहे की माझ्या या व्हिडिओची दखल घेण्यात यावी, अन्यथा दिनांक 21/7/2025पासून मी जुन्या पद्धतीचे दगडी जाते घेऊन आपले जे कलेक्टर ऑफिस कार्यालय आहे छत्रपती संभाजीनगर, त्याच्यासमोर मी आंदोलन चालू करेल. धन्यवाद.